स्त्री भ्रूण हत्येचा प्रकार जो मागच्या काही वर्षामध्ये झाला, सांग ना ग आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दाखवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. ज्याच्या पोटी मुलगी तो भाग्यवान आहे बरं का दादा. मुलीचं प्रेम, अरे अरे दादा, तुम्ही जर जेवायला बसले ना, कोरभर भाकर पोट भरल्यास आणून टाकीन, म्हणीन पप्पा माझ्यासाठी खाई एवढी. तिला मुलगी म्हणतात दादा. विठ्ठला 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 विठ्ठला. बेटा उसे कहते हैं जो बाट के लेता है. पण मुलगी म्हणजे निस्वार्थ प्रेम आहे बरं. शेवटची घटका मोजत असावा बाप, खाटेवर पडलेला असावा आणि त्याला शेवटची इच्छा विचारावी, सांगा बाबा तुमची शेवटची इच्छा काय? तो बाप डोळ्यात अश्रू आणून सांगतो, माझ्या ताईला एकदा बोलवा रे, माझ्या ताईला दोन शब्द बोललो ना मी माझा देह ठेवायला मोकळा झालो गड्या, मी मोकळा झालो, माझ्या ताईला एकदा बोलवा. निस्वार्थ प्रेम म्हणजे मुलगी आहे. ज्या वेळेला सीतामय्याला निरोप दिला आणि जनकजी परत महालात आले ना, त्या महालातल्या खांबाला कवटाळून रडू लागले, कवटाळून. का मी बाहेरून आलो ना, सीता धावत यायची आणि मला मिठी घालायची, बाबा या, पाणी घ्या, जेवण करा, बाबा गोळी घ्या. अरे हे काळजी कोण करतं? सासरहून सुद्धा फोन करावा आणि आईला म्हणावं, ताई ना आई बाबांना बीपी आहे, आई बाबांची काळजी घे, आई बाबांच्या तब्येतीची काळजी घे. ए दादा दादा बाबांना त्रास देऊ नको रे दादा, बाबांना बीपी आहे रे, बाबांना सहन होत नाही. ए दादा ए दादा बाबांना त्रास देऊ नको रे दादा. कोण सांगतो? ताई सांगते, ताई सांगते. कशासाठी सांगत होतो?